Hello hi सर्वांना. आज मी नाश्त्यासाठी काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी चपाती घेतली आहे, त्यावर मटकी घातली आहे आणि हा आहे किसानचा टोमॅटो. त्यानंतर असं पसरवून घ्यायचं चपातीवर. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडेल. पुन्हा थोडीशी मटकी टाकायची. तुम्ही कोणतीही सकाळी नाश्त्याला भाजी केली असेल तर ती यावर घाला. पुन्हा एका बाजूला थोडासा टोमॅटो सूप आणि पुन्हा अशी चपातीची घडी करून असं ठेवायचं तव्यावर. तेल घालायचं थोडंसं, तेल किंवा तूप तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही लावू शकता त्याला. छान फ्राय करायचं. 2 मिनिटात आपला नाश्ता रेडी आहे. तुम्ही शिळी चपाती असेल तर त्यापासूनही असं बनवू शकता किंवा ताजी चपाती असेल तरही.
चला, हा गाडी काढ आपला. चला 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 चला, बाप्पा करायचा.
तर असा नाश्ता झालाय, आईंना नाश्ता दिलाय. आता आई टेस्ट करून सांगतील नाश्ता कसा झालाय. आई सांगा तुम्ही आता नाश्ता कसा झालाय, तुम्हाला आवडला की नाही आवडला?
नाश्ता छान झाला, सुनबाईनं सुंदर बनवला. खाऊन बघा आणि मग नंतर आम्हाला सांगा कसा झाला की.
तर चला आता आम्ही नाश्ता करतो, या तुम्ही पण नाश्ता करायला. सकाळ सकाळ हे काय आमचा नाश्ता आणि त्रिशाचा खेळ. हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर, बाय बाय कर.
बाय कर. हॅलो, बाय कर, बाय कर, बाय कर.
बाहेर फिरायला यायचं तुला? आजी संग जायचं? आजी संग जायचं?
त्रिशा, त्रिशा तुला यायचं बाहेर?
आजी संग जाते फिरायला?
बाप्पा
आजी संग जाते?
असं कर.
जा फिरायला.
आजी आजी बाप्पा करायला यायचं.
आजी सोबत जा फिरायला. जा जा फिरायला, फिरायला जा बापू.
असं बोट कर.
जाते काय?
बाप्पा करायचा साई बाबा बाप्पा करायचा.
चला जा, आजीसोबत फिरायला जा. जा आजीसोबत. नाही जात? नाही जात?
जायचं. नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही.
जायचं म्हणा. नाही नाही काय चला चाल, मी चाल. तू येऊ नको, तू राय. आई आई करा, आई करा, मी चालले.
बाय बाय कर त्रिशू. त्रिशू बाय बाय कर बाळा. Bye bye
नाही नाही म्हणजे आता लागली माझं. नाही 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 मला फिरायला.
बाय बाय.
हा अयो लय पप्पे घेतो ग बाई, लई गाडा ग बाई, पप्पे घ्यायला.
आमचा नाश्ता झालाय, नाश्ता झालाय. आता बाकीची कामं आवरतो. त्रिशाला आजी घेऊन जाणार आहे बाहेर खेळायला. आणि ती घरात असल्यावर काम करून देत नाही. हो,
हो.
तर चला बाय बाय. आमच्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. हो, बाय बाय. आणि सर्वांनी काळजी घ्या. बाय. जा फिरायला, या फिरून लवकर.